जाऊ द्यायचा गणपती बाप्पांना?
पाऊस जर राहिला ना तर गणपती बाप्पा नाही जाणार. पाऊस जर राहिला.
नाही.
गणपती बाप्पांना जाऊ द्यायचं पाण्यात?
नाही.
म्हणून असतं. आणि घरातले जे आपले देवाऱ्यातले देव आहे त्यांची आणि गणपती बाप्पाची भेट व्हावी हे माझं त्याच्या मागे.
नको बबडी, रडू नको का माझी राणी, इकडे ये. अरे नाही रडायचं शिवाय असं. शिवाय आहो इकडे या, इकडे ग माझ्याजवळ. माझी तू आजारी पाव शिवाय आधी ते बघ. कसे आहात तुम्ही सगळेजण?
आहे.
I hope मस्त आणि
हे बघ आमची गाडी.
व्हेरी गुड, छान. कसे आहात तुम्ही सगळेजण?
हे बघ आमची गाडी.
नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान. आज आहे ना अजिबात व्हिडिओ करायचा मूड होत नव्हता आणि आज असं खूप नाराज नाराज पण फील होतंय, कारण आज आपले गणपती बाप्पा जाणार आहे ना.
नाही.
गणपती बाप्पा जाणार आहे बबडी आज.
मी स्कूलला नाही नाही.
अगं माझी पाखरू, तू स्कूलला नाही ललनाल तरी गणपती बाप्पा जाणार आज. गणपती बाप्पा नाही म्हणता आज लायचं,
गणपती बाप्पा आहे.
त्यांच्या मम्मी पप्पांकडे जाणार.
त्यांच्या मम्मी जाते.
हो, त्यांची बॅग भरायची का आज?
नाही.
जाणार आज गणपती बाप्पा.
नाही.
आज गणपती बाप्पा जाणार आहे ना, इतकं मूड असं अपसेट झालेलं आहे. आणि माझ्या पम्माला मी रोज म्हणायची ना की स्कूलमध्ये रडू नको, गणपती बाप्पा निघून जातील. तर तो म्हणतोय की मी स्कूलमध्ये ललणार नाही पण गणपती बाप्पाला नको जाऊ देऊ, असे बोलतोय ना.
नाही.
आणि शिवायचं म्हणणं होतं की गणपती बाप्पा असे वर्षभर का राहत नाही आपल्याकडे, का लगेच जाणार आहे, हा म्हणजे कायमचे का राहत नाही.
हो सगळी कायम भर.
आणि माझा पम्मा म्हणतोय मी स्कूलला रडणार नाही आणि गणपती बाप्पाला जाऊ नको देऊ, है ना पम्मा? आज ते पाण्यात जाणार पाण्यात.
पाण्यात?
हो, जाऊ द्यायचा गणपती बाप्पांना?
कारण पाऊस जर राहिला ना तर गणपती बाप्पा नाही जाणार. पाऊस जर राहिला.
नाही.
गणपती बाप्पांना जाऊ द्यायचं पाण्यात?
नाही.
जातील बाबडी आज. आणि आज आहे ना खरंच गणपती बाप्पा येतात तेव्हा एवढी एनर्जी असते, एवढा असं मूड फ्रेश असतो. आणि आज आहे ना एकदम असं डाऊन झालेलं आहे आणि काहीच सुचत पण नाही आज काय स्वयंपाक करावा.
लागलं लागलं हे लागलं हे.
बरं ठीक आहे, काय स्वयंपाक करावा काय नाही काहीच कळत नाहीये, फक्त ह्या गणपती बाप्पामुळे. हो ना बम्मा? खरंच ना दहा दिवस कसे निघून गेले ना आमचं आम्हाला पण कळलं नाही. आणि इतकं जीव लावून टाकतो ना हा गणपती बाप्पा की समजत सुद्धा नाही की कधी आला आणि कधी चाललाय. आणि कळलं सुद्धा नाही की ह्या वेळेस एक दिवस एक्स्ट्रा होते गणपती बाप्पा.
माझ्या आमच्या गणपती बाप्पा येईल. आमच्या गणपती बाप्पा येईल काका.
गणपती बाप्पा चालले त्यांच्या त्यांच्या घरी, आज जाणाले
आमच्या घरी नाही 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 नाही
त्यांच्या घरी, त्यांच्या मम्मी पप्पांकडे. अरे हो, ते आज बॅग भरून जातील. मग काय करायचं? मला तर इतकं टेन्शन आलंय ना, माझा पम्मा रडायला बसला गणपती घेऊन जातील तेव्हा. इतकं म्हणजे इतकं सांभाळावं लागणार आहे ना त्याला. चला असंच ब्लॉग कंटिन्यू करा. आता गणपती बाप्पांसाठी बनवते मी मोदक, हो ना पम्मा? मग गणपती बाप्पांना शोलून येऊ आपण. हा, शोलायलाच लागेल पम्मा.
नाही. नाही.
मग कुठे ठेवायचं गणपती बाप्पांना?
बाय.
आपल्याकडे ठेवायचं. चला बघू आता पुढे काय होतं काय नाही. स्वयंपाक काय करते काय नाही. माझा तर अजिबात इंटरेस्ट नाही स्वयंपाक करण्यात आज, कारण गणपती बाप्पा येतो त्या दिवशी खूप आनंद असतो, खूप असे पक्वान्न बनवतो आणि आता जाणार म्हटल्यावर खरंच काय करायची इच्छाच उरलेली नाही आहे. चला असंच ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा विसर्जन गणपती बाप्पाचं. चल त्यांना सांग थोड्याच वेळात भेटतो.
रामाचा बाप्पा हे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगल मूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय. मोरया
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया लवकर या.
लवकर या. मोदक दे ना गणपती बाप्पाला. मग तुला मोदक खायचे होते, गणपती बाप्पाला पण खायचा होता मोदक.
मोदक मोदक हातात घ्या.
सोड, ठेवला का?
छोटे आपले छोटे गणपती दे, हे छोटे गणपती दे ना.
हा,
या
दादाला दे आपल्या.
क्या आलं क्या गणपती नाही का थोडं तुम्ही?
येडे नुसते सारखा बाबा तुला धर.
गणपती बाप्पा बोल मोरया.
आम्ही ना गणपतीच्या कलसाचं जे नारळ असतं ना ते घरातच फोडत असतो, कारण जर आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर आपण त्यांच्यासोबत काही ना काही देत असतो. तर तसं काही माझं असतं, मी ते नारळ घरात फोडून अर्ध नारळ घरात ठेवत असते आणि अर्ध गणपतीसोबत देत असते. तर हे झाल्यानंतर म्हणजे नारळ फोडून झाल्यानंतर आमचा जो गणपती असतो तो असा घरभर फिरत असतो. फिरत असतो म्हणजे आम्ही त्याला फिरवतो, कारण मला असं वाटतं की गणपती बाप्पा आल्या त्या दिवसापासून एका ठिकाणी असतात आणि जेव्हा ते घराच्या बाहेर निघत असतात तेव्हा त्यांनी घराच्या कान्याकोपऱ्यात जाऊन आपल्या घराला घरातल्यांना आशीर्वाद द्यावं म्हणून असतं. आणि घरातले जे आपले देवाऱ्यातले देव आहे त्यांची आणि गणपती बाप्पाची भेट व्हावी हे माझा त्याच्या मागे उद्देश असतो. मग परम आला, परम इथं परत म्हटला जय बाप्पा. पुढे काय म्हटलं आता?
ये बाप्पा
पुढे सुखी ठेव.
चुकीतो.
हा, आता पण तो माझ्याच जवळ बसलेला आहे, बघतोय त्याच्या गणपती बाप्पाला.
आणि मग त्यानंतर खाली गणपती बाप्पा फिरून झाल्यानंतर मी त्याला वरती आणलं आणि तांदूळाचे दाणे की जे खाली टाकत असते आणि त्यावर माझा गणपती बाप्पा येत असतो. आणि मग वरचे बेडरूम, खालचा बेडरूम, किचन अशा सर्व ठिकाणी मी माझ्या गणपती बाप्पाला फिरवत असते आणि सांगत असते की गणपती बाप्पा माझ्या घरावर तुझी कृपा दृष्टी अशीच असू दे आणि सुख समृद्धी नांदू दे, याकरता मी गणपती बाप्पाला घरात फिरवत असते. तर तुम्ही पण असं गणपती बाप्पाला फिरवतात का विसर्जनाच्या आधी? मला नक्की कमेंट करा. आणि नसाल फिरवत तर पुढच्या वर्षी गणपती बाप्पाला नक्कीच आपल्या घरात फिरवा आणि त्यानंतरच त्याला घराच्या बाहेर म्हणजे विसर्जनासाठी न्या. मग आला आमचा गणपती बाप्पा घराच्या बाहेर विसर्जनासाठी.
आणि मग त्यानंतर
गाडीमध्ये जी एक्सुवी आमची तिचा बेड पण बनत असतो, म्हणजे जे सीट आहे ते डायरेक्ट फोल्ड होत असतात. तर मग मी गण आमच्या गाडीचा की ज्याचा बेड करत होती, कारण गणपती बाप्पासाठी की ते पूर्ण असं म्हणजे खाली जाईल सीट आणि त्यावर बेडशीट टाकून गणपती बाप्पा ते त्याच्यावर आपण ठेवूया आणि नंतर विसर्जनासाठी नेऊया, असा आमचा दरवर्षीचा प्लॅन असतो. तर मग मी तिथे बेडशीट टाकत होते गणपती बाप्पासाठी. आणि जेव्हा पण मी गणपती बाप्पांना खाली कुठे ठेवत असते तर सगळ्यात पहिले खाली मी तांदूळ ठेवत असते आणि नंतरच गणपती बाप्पा हा तिथे ठेवत असते. तर मग मी इथे आता तांदूळ टाकले खाली आणि त्याच्यावर आमचे गणपती बाप्पा पुन्हा बसले गाडीमध्ये, ते पण त्यांच्या घरी जाण्यासाठी. तर असं काही आमचं चाललेलं होतं विसर्जनाचं आणि आम्ही सगळेच अपसेट होतो, कारण आमचे गणपती बाप्पा आम्हाला सोडून त्यांच्या घरी चाललेले होते. आणि त्या दिवशी माझा पमा पण खूप अपसेट होता की गणपती बाप्पा चालले असं गावाला, पण काय करणार, गणपती आहे तो जाणारच.
निघाला आमचा बाप्पा त्याच्या त्याच्या घरी जायला. आणि इकडे बघा माझा परम. परम कुठे चालले आपले बाप्पा? त्यांच्या घरी
पाण्यात पाण्यात चालले.
पाण्यात चालले. जाऊ द्यायचे आपल्या बाप्पाला?
काही नाही.
भाड्याने आहे का इकडं भाऊ?
नाही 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 जाऊ द्यायचा. चला आता निघालोय आम्ही फायनली आमच्या लाडक्या बाप्पाला घेऊन. गणपती बाप्पा चालले ना आता माझ्याशिवायचा एकदम रडू रडू जीव झालेला आहे. नको बाबडी रडू नको का माझी राणी, इकडे ये. अरे नाही रडायचं शिवाय असं. शिवाय आहो इकडे या ना, इधर इधर ना एक मिनिट, मी त्याला घेते जवळ, तुम्ही मोबाईल धर. काय झालं बाबडी? अरे मी पण रडे ना, मग मी रडू का? आपला बाप्पा आहे ना तो. शिवाय बाप्पा पुढच्या वर्षी परत येणार आहे बाबडी. बाबडी रडू नये, पप्पा काहीच कामाचे नाही आपले. काय यार शिवाय बस झाला, रडू नाही, आपले बाप्पा वापस येणार आहे पुढच्या वर्षी. हा बाय ग माझं शिवाय इकडे ग माझ्याजवळ, माझी तू आजारी पाहू शिवाय आधी ते बघ.
किती गोड रूप आहे पहा ना आपल्या बाप्पाचा. अशी पप्पी घेऊन घे.
अच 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 ओले ओले ओले.
शिवाय काय करू यार आपण?
फायनली शिवायला केलं मी शांत आणि निघालो गणपती बाप्पाला घेऊन. माझ्या शिवायचे डोळे बघा किती सुजलेले, कारण त्याला रडायलाच खूप येत होतं की गणपती बाप्पा चालले असं. मन म्हणजे दहा दिवस येतात गणपती बाप्पा, पण असं खूप.
काय तरी
मी गणपती बाप्पा घेतलं.
छान छान.
इकडे बघ माझ्याकडे काय घेतलं तू?
आले बघ.
आ, ते बघ ते बघ आले.
नाही थांबा रे.
बराबर बोलले होते ते.
परंतु काय घेतलं?
ते पडतंय. तुझ्याची गणपती.
हो आपलाच.
हे पकड तू, धर, हे पकड तू.
नको नको नको, तो सांडून देईल. हे बघ पप्पा गणपती आणताय बघ आपला.
फायनली आम्ही तिथे पोहोचलेलो जिथे आम्हाला गणपती बाप्पा विसर्जन करायचे होते. हा होता एक छोटासा तलाव, छोटा पण म्हणता येणार नाही, खूप सारा मोठा होता. आणि पाणी इत इतकं होतं ना की म्हणजे यावर्षी पाऊस झाल्यामुळे इथे पण खूप सारं पाणी साचलेलं होतं. आणि मग आम्ही तिकडे मागेच गाडी पार्क केली आणि पुढे असं पायी पायी आलो गणपती बाप्पाला घेऊन. मग फायनली आम्ही इथे पोहोचलो आणि घरी एक आरती केलेली मी गणपती बाप्पाची, त्यानंतर विसर्जनाच्या वेळी एक आरती, अशा दोन आरत्या मी करत असते. तर इथे चाललेली होती आमची गणपती बाप्पाची आरती. गणपती बाप्पाची आरती वगैरे चालू होत होत असतानाच मी मुलांना पण सांगितलं की आरती करा असं, आणि मुलं पण मस्त अशी छान गणपती बाप्पाची आरती करत होते. आणि त्यानंतर करणार होतो आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन. पण इथे माझं पमाचं पण तेच चाललेलं होतं, गणपती बाप्पा चालले. कुठे चालले पम्मा गणपती बाप्पा? आणि मग हां मग प शिवायच्या पप्पांनी काही लोकांचे नारळ होते की ते तिथे फोडले आणि गणपती बाप्पा घेऊन निघाले विसर्जनाला. पण तिथे एक काका होते की ज्यांना खूप मस्त आवडलेला आमचा गणपती, त्यांनी सांगितलं की एक फोटो घेऊ द्या. मग ते माणूस होते, जे भाऊ होते, त्यांनी गणपती बाप्पाचा फोटो घेतला आणि निघालो आम्ही पुन्हा पुढे विसर्जनाला. तर या साईडला थोडं पाणी वरती होतं आणि इकडे म खाली पूल होता. तर मग इकडून तीन वेळा आम्ही गणपती बाप्पाला असं वर खाली केलं आणि दुसऱ्या साईडला ऑपोजिट साईडला येऊन आम्ही विसर्जन करणार होतो. आणि ह्या पुलावरून पाणी वाहत होतं, याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता की पाणी किती जास्त होतं. आणि आम्हाला याचा खूप आनंद होता की आम्ही स्वतः आमच्या हाताने गणपती बाप्पाला विसर्जन करतोय. कारण आपण कृत्रिम तलावात विसर्जन करतो आणि त्यानंतर गणपती बाप्पा एखाद्या गाड्यांमधून जातात, त्यांचं काहीतरी विटंबना होते, काही होते, पण तसं आम्हाला होऊ द्यायचं नव्हतं. मग आम्ही केलं स्वतःच्या हाताने गणपती बाप्पाचं विसर्जन.
गेले आपले बाप्पा पाण्यात गेले. तू लल्ली नाही ना? दादा कशा लल्ला? दादा लल्ला ना?
फेकला नाही, सोडला
नाही, विसर्जन केलं बाप्पाचं. कुठे गेले आपले बाप्पा?
पाण्यात.
पाण्यात. माझा शिवाय पाय इकडे रडून रडून बेहाल. पप्पांनी कसे विसर्जन केलं? कृष्णा.
हम्म
हा बाबा कुठे गेले?
गणपती बाप्पा गावाला गेले.
गणपती बाप्पा पाण्यात गेली.
पाण्यात गेले. झालं विसर्जन, चाललो आता आम्ही घरी. इकडे खूप मस्त आहे पाण्याचं, छान होतं. म्हणजे वरून खालून न फेकता डायरेक्ट असं खाली वाकून आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलं, छान वाटलं. चला आता जातो घरी, मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. पमा तोपर्यंत ब्लॉग.
विसर्जन करून आम्ही घरी आलो. त्यानंतर अर्धा तास मी आराम केला आणि लगेच आम्ही दोघं जण लागलो ते गणपती बाप्पाचं डेकोरेशन काढायला. म्हणजे जेवढं डेकोरेशन करायला इंटरेस्ट असतो ना तेवढंच काढायला खूप वाईट वाटत असतं. आणि आम्ही हे डेकोरेशन आहे की एक दिवस दीड दिवस अजिबात ठेवत नाही, कारण घरी आलो की थोडा वेळ थांबतो, रेस्ट करतो, लगेच डेकोरेशन काढतो. कारण ती जी जागा असते ना ती खूप खाली खाली वाटत असते, म्हणजे तिकडे बघावंसं वाटत नाही की लगेच कळतं की अरे किती रिकामं झालंय ते डेकोरेशन, तो पाट आणि गणपती बाप्पा नाहीये, असं मन खूप नाराज होत असतं. आणि एवढं डेकोरेशन करायला आम्हाला वेळात वेळ काढून काढून आम्हाला एक दीड दिवस लागला. आणि हे जे डेकोरेशन म्हणजे बनवायला एक दीड दिवस लागला आणि काढायला आम्हाला वीस मिनिटं पुरेसे झाले. म्हणजे किती असं डेंजर वाटतं ना की जे आपण बनवायला एवढा वेळ लागतो तेच काढायला काहीच वेळ लागत नाही. म्हणजे जसं म्हणतात ना की व्हायला म्हणजे घर बनायला मेहनत लागते पण घर तुटायला एक कारण भरपूर आहे, पुरेसं आहे, जस तसं काही हे आहे. पण मग फायनली आमचे गणपती बाप्पा गेले. माझा पमा पण खूप नाराज होता. पमा शालका म्हणत होता मी स्कूलला जाईल, मी ललणार नाही, पण गणपती बाप्पाला नको पाठवू. हो ना पमा? गणपती बाप्पा कुठे गेले?
पाण्यात.
पाण्यात. अजून पण माझा पमा खूप नाराज आहे, व्हिडिओ बघतोय तो, व्हॉइस ओव्हर चालताना माझ्या जवळच आहे, त्याच्यामुळे त्याचं पण सारखं मध्ये मध्ये चाललेलं होतं. पमा गाडीचा आवाज नको करू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि विसर्जन जे आम्ही स्वतः केलं ते कसं वाटलं तेही सांगा. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल आमच्या चॅनलवर, पहिल्यांदा ब्लॉग बघत असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण एक व्हिडिओ बनवण्यामागे खूप सारी मेहनत असते. तर तुम्ही एक लाईक करायला तुम्हाला तर काहीच मेहनत लागणार नाही किंवा काही पैसे पण लागत नाही. तर प्लीज कोणीही व्हिडिओ बनवत असेल किंवा कोणी कोणाचा पण तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज एक लाईक करा. कमेंट करायला टाईम नसेल तुमच्याकडे तर एखादी स्माइली जरी टाकली तरी भरपूर आहे.
तर चला मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते आणि भेटूया अशाच छानशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या आणि फॅमिलीची पण काळजी घ्या. आणि परम आहे ना की जो मला खूप मध्ये मध्ये त्रास देतोय, त्यामुळे मला लवकर व्हॉइस ओव्हर हा स्टॉप करावा लागतोय. चला बाय.